नमस्कार मित्रांनो, तर मी आहे TUSHAR KAKDE आणि मी आजपासून स्टार्ट करणार आहे एक नवीन ब्लॉगचं चॅनल आहे. ॲक्च्युली मी नवीन आहे तर सांभाळून घ्या. तुमच्यासाठी पण हा नवीन एक्सपिरियन्स असणार काहीतरी आणि माझ्यासाठी पण नवीन एक्सपिरियन्स असणार. मी आतापर्यंत कॅमेरा कधीच फेस नाही केलेला, सो फर्स्ट टाईम मी कॅमेरा फेस करणार आहे. तर नया आहे वह तो समजून घ्या.
तर सबस्क्राईब करून घ्या.
हां,
आणि काय माहिती का, आता याच्यात खूप काही नवीन नवीन बघायला भेटणार तुम्हाला, तर त्याच्यामुळे ना मग आता लगेचच इथं फॉलो करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या आणि तुमच्या मित्रांना पण शेअर करा, म्हणजे आम्ही फोटोग्राफी काय काय करतो काय काय नाही तुम्हाला पण कळल.
ऐकलं ना, स्टार्टिंगलाच आम्ही भीक मागतोय.
सो प्लीज सबर करा, सरा कबर सबर करा सरा.
तर काय हरकत नाही, फॉलो करायचं असेल तर तुमच्यावरती डिपेंड की आमच्या लाईफमध्ये काय चालू आहे काय नाही. हां, तेच ते एकच झालं. आम्हाला आता इंस्टाग्रामची सवय होती, आता पण यूट्यूबची पण सवय लागेल हळूहळू. तर बघूयात, आता चाललोय आम्ही बाहेर काहीतरी गोष्ट घेण्यासाठी. सो चला, तर काय घेतोय ते पण तुम्हाला दाखवूयात. आणि मी आणि फक्त आणि फक्त रोहित असणार सोबत. आहे प्रिया, महाकाल प्रतिष्ठानमध्ये एक वादक आहे, तर ही आपल्याला सांगणार आहे की महाकाल प्रतिष्ठानबद्दल माहिती.
महाकाल प्रतिष्ठानमध्ये तुमचं स्वागत आहे. आमच्या महाकाल प्रतिष्ठानला हे 8वं वर्ष चालू आहे, जे की आमचं एक महाकाल प्रतिष्ठान ट्रस्ट पण आहे आणि महाकाल प्रतिष्ठानमध्ये आमचाच बाप्पा बसतो. आम्ही कुठं वादनाला जात नाही, आम्ही आमच्याच बाप्पा पुढे वादन करतो. आमच्या वादना महाकाल प्रतिष्ठानला 8 इयर्स कंप्लीट झाले म्हणजे यावर्षी. आणि काही सदस्य मिळून मोठे जे आहेत आमचे, जे पण सिनियर आहेत, त्यांनी हे स्टार्ट केलं होतं आणि आता आमचं महाकाल मंडळ खूप मोठा एक परिवार झालेला आहे. तर इथं येऊन मला 2 वर्ष झाले, पण एक फॅमिली सारखं वाटतं, खूप छान वाटतं मला इथे.
तर आपण आलोय वर्धमान येथे निकेत सरांकडे. तर सरांकडून काही इन्फॉर्मेशन घेऊयात जे आपल्याला गिम्बल घ्यायचं त्याबद्दल. तर सर काय सांगा बरं त्याबद्दल.
आज आपण ना दोन गिम्बल बघतोय, एक आहे RS4 आणि एक RS3 combo.
ओके, Combo.
या दोघं गिम्बलमध्ये ना मेजर डिफरन्स आहे, हा व्हर्टिकल हॉरिझॉन्टल डायरेक्टली होतो एका सिंगल क्लिकमध्ये. तुम्ही प्लेट काढून डायरेक्टली व्हर्टिकल हॉरिझॉन्टल करता येते. ऑटो लॉक सिस्टम दिली, 1 इयर फुल रिप्लेसमेंट वॉरंटी मिळते या गिम्बलला जर काही प्रॉब्लेम येत असेल. बाकी DJIचे फीचर्स आहेत ते कॉमन आहेत सगळ्या याच्यात. यामध्ये व्हर्टिकल हॉरिझॉन्टल नाही होणार, पण हा कॉम्बो पॅकमध्ये तुम्हाला एक्स्ट्रा एक बॅग येते, एक हँडल येते सोबत आणि एक फोकस पुलर मोटर येतो.
ओके, त्या व्यतिरिक्त काय
त्या व्यतिरिक्त मेजर चेंज नाही. जर व्हर्टिकल हॉरिझॉन्टलचा मेजर चेंज आला तर RS4 मध्ये.
आणि कोणतं घेतलं पाहिजे यापैकी?
आता जर यूज तुम्हाला इन्स्टा रील वगैरे बनवायचं असेल, गो फॉर RS4.
Okay,
जर तुम्हाला मॅक्सिमम वर्क जर यूट्यूबसाठी करत असाल तर गो फॉर RS3.
Okay, चालेल सर.
तुषार घेतोय म्हणून तेवढ्यासाठी खास ऑफर बनतीये. आज जर ही गिम्बल सोबत घेणार तर ही बॅग सोबत तुम्हाला एक कॉम्बो ऑफर येते फक्त आणि फक्त त्याच्यासाठी DM करा, प्राइस पाठवतो.
<laughs> ओके.
गिम्बल घेतल्यानंतर घेतलं आम्ही महाराजांचं दर्शन आणि निघालो रोहितच्या मित्राकडं.
हे जे आहे काय, हे 1800 वर्षानंतर इथे एवढं खालून चाललो आम्ही, माहिती का?
त्याचं थोडं काम होतं MIT कॉलेजला. मित्राला भेटलो आणि त्याच्या सरांकडेही काम होतं. सो आणि परत तिथून निघालो. मित्राच्या घरी होता आज भंडारा, म्हणजे त्यांनी घरामध्ये एक कंबाईन गणपती बसवलेला होता. मित्रही फोटोग्राफी करतो, त्यामुळे चांगलीच ओळख होती. तिथे त्यांनी आरती वगैरेसाठी पण इन्व्हाइट केलं. आरती वगैरे भंडारा एकदम भारी झालेला होता.
आणि अशा प्रकारे तुम्ही वातावरण बघू शकतात किती भारी झालेलं आहे. आणि त्यासोबत हे जे बॅट्स दिसत आहे का तुम्हाला, हे चाललंय कोणती दिशा ही सलीम अली सरोवराकडून येत आहे आणि इकडे आता चाललंय हे बॅट्स.
वाह क्या सीन है।
करतो. त्यानंतर परत निघालो आम्ही मित्राच्या घरी, की मी सकाळी सांगितलंच तुम्हाला की आम्हाला महालक्ष्मीचे आमंत्रण आलेले होते, तिथे आम्हाला जायचं होतं. सो तिथे निघालो आणि महालक्ष्मींचा जो देखावा होता तुम्ही बघू शकता किती अतिउत्तम होता. आणि जे डेकोरेशन वगैरे केलं होतं मित्रांनो, हॅट्स ऑफ टू you गुरु, की एकदम भारी प्रकारे जे डेकोरेशन वगैरे केलं होतं.
मग रोहित काय तुम्हाला माहितीच आहे, येडी चाळे त्याची सुरूच असते.
हा.
करत होता, बस गाडीवरती असं म्हणत होता, म्हणजे गुंग्याची ॲक्टिंग करत होता सरळ सरळ.
हा.
मग आलो आम्ही घरी फायनली. तर कसं वाटलं तुम्हाला ब्लॉग नक्की कळवा. चला तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye, tata, see you.